ए, गुर्रकतंय ते.
अहो, लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा, एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली,
फार मोठा हिराव.
यांचं क्लिअर येतोय.
हे काय.
मोठा आहे. एम एस सी बी पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय? मॅडम तिच्या पाठीमागून गेला गेट काय ए मागे सारखं, ए मागे सारखा थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने, ते निघायचं नाही ना.
काय सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
होय, हे काय?
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिलं.
धडकी दिली की निघायचं.
आयला मोठा आहे बरं.